तर नमस्ते मित्रांनो, आता रात्रीच्या वाजले दहा. आज काय तुम्हाला माहिती आहे, आज आहे कोजागरी पौर्णिमा. त्याच्याच आमची बी तयारी चालली आहे दूध बनवण्याची. तर चला मग आता चालवले आमची बघा सुरुवात झालेली आहे. तर चला बघू मग. हे बघू शकता आमचं स्ट्रगल चालू आहे जाळ पेटवण्याचं. हे सगळे जमा झालेले आहेत आता सगळे. चाय काय काय श्याम, काजू बदाम काय काय आणले? हा पिस्ता. ओके नियोजन. हा दूध पावडर. ओके नियोजन आहे म्हणजे.
आमच्याकडे बत्तीस आमच्याकडे बत्तीस ग्लास दूध पितो.
गडी कसा आहे दूध घ्यायला?
हे काय यो गडी, हे गडी
अध्यक्ष या गाडीतलं काढा म्हणतोय तर.
पेट्रोल टाकलं की पेटेल.
साहिल पाटील, साहिल पाटील,
साहिल पाटील, साहिल
पेढ काय शिरू पण
साहिल पाटील नाही, सुका पाटील.
चुका पाटील.
ह्याचा काढ व्हिडिओ ह्याचा.
बर.
आता
दादा.
दुसरी गाडी पेटी
आहे तास झालं ह्याला पेटवतोय, पण काय पेटणार आहे.
पेट काय घ्यायला.
अरे बाय, पण ती त्याला काय नाही का तुम्ही नॅशनल पद्धतीने पेटवताय म्हणल्यावर. हा?
I S I मार्क आहे
तुझी तुझी शेगडी कोळशाच्या रेल्वे सारखी चालती, बदलती.
कोळशीचे मालक साहिल शिंदे बारीक करत आहे. काजू बदामाचा बादशाह पेढे सुद्धा किसून टाकतात. त्याला ते पाटलं पेटलेलं दिसतंय.
कसं आहे हात्या?
त्याला ही लावलं बाया बायाच्या आधी ही लावली.
आहा.
स्पीड वाढव.
आता नियोजनाचा वाक्य
एका
नियोजनाचा बादशाह सुका पाटील.
पाटील उचलायचं
काय जवळ
आणि कांदलं चिकन
तुझा नक्की
कस काय जायला लागलाय हत्यार दिसतोय.
ए अण्णा तुझ्या
थोडं जाळ तर खूप छान लागलाय, पण मला वाटते थोडं नाही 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 थोड्या चूल पण पेटलं, पातेलं पण पेटलं.
आता सरपंच घालायचं कुठले का?
थोड्याच वेळात शेगडीच्या खाली दर्पण घालण्यात येणार आहे.
अरे ते वेळेत जम झाले सरपंच घालायचं.
सुका पाटील नुसता दुकानात मोठा झाला
बाजूला सरपंच
पंडितच्या म्हशीचं दूध काढायचे अजून.
आणि थंडीचा आस्वाद
जरा यार हे खाली गेलं पाहिजे, वर पडत नाही.
की किती पेटल्यानंतर
आता पेटलं काय पेटलं.
अशा तऱ्हेने मस्त अशी चूल पेटलेली आहे.
ये ये पेट्रोल घेऊन, पेट्रोल तर किती घेऊन आलाय बघ की बाय.
तीस रुपयाचं बीट पेट्रोल घेऊन आलो आहे.
बाय
अशा तऱ्हेने खूप सुंदर अशी साहिल शिंदे यांची भट्टी भेट भट्टी पेटलेली आहे.
सूर्य शेगडी, सूर्य शेगडी, सूर्य शेगडी भेटलेली आहे.
असे दुधाचा आस्वाद आणि त्याच्या दूध करता आणि चंद्र उतरल्यानंतर प्यायचं आहे.
हळूहळू.
वाचतंय, वाचतंय. अरे वाचतंय ते, स्पीड कमी.
ए
अरे तुझ्या वाटणीतून सांडले तुला कमी तू जावे का माघारी वडली,
तुझ्या तुझ्या वाटणी तर बत्तीस आहे, त्यातले दोन
तू जावे का माघारी वडली.
काय आठ पाटील खूपच बारीक झाले दूध मला वाटतं तिच्या वरती
त्याच्यावरती
पाटील जबाबदार
उकळून खाली व्हायचं.
गाड्या बिना गाडी
किती लागेल मग गाड्यांना बाय?
ह्यो चार लिटरच आहे.
कोण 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 बाय हो का?
असं नाही की काहीतरी चिकन का मटन काहीतरी शिजाय टाकलं असं.
मस्त असे काय दूध पावडर नाही
दूध पावडर आहे.
भया, लाईट आल्यावर चांगलं दिसते बुवा.
दुधापेक्षा पाच मोठं वाटतं. मटेरियल तर मला वाटते उकळून बाहेर.
आणि दुसरी पुढे खाली खायची आहे.
खाली काय? इकडे असं बदामा
पेढे आणा ते पाच किलो. पाच पेढे इकडे आणा, पाच पेढे.
हे बघू शकता, आता दूध उकळायला चालू झालेलं आहे. सगळे गडी बसलेले आता दुधाची वाट बघत त्याच
साहिल पाटील पण बसलेला आहे.
साहिल पाटीला
सरपंच टाकून
सुका पाटील ह्याचा आजोबा आहे.
या जावा काय
सुका पाटलाचा राहतो,
दिसतो तसा.
सुका पाटलाचा राहतो. तोंड बघा ना कसं गुरगुटीत.
मेन होईल कर का माझ्या
झाले, चला आता.
तो बघा अरे त्या लाईव्हला मला भगवान कमी
हे बघा दूध आणि हा चंद्र मस्त मध्ये आज सगळे तयारी चाललेली आहे. सगळं आम्ही मसाल्यामध्ये दूध वगैरे सगळं मसाला वगैरे टाकलेला आहे. बघू शकता इथे किती जण थांबलेत सगळे. त्याच्या अध्यक्षांनी भूमिका हातात घेतली आता. आता अध्यक्ष अध्यक्ष पडतील पातेल्यात.
लगेच लाग. पाटीलच नाही जाग.
दिसला असतं.
गेल्या वेळेस रिलायन्स मॉल वाले सुद्धा वैतागले ऑफर देऊन.
से कस मस्त मध्ये असं दूध आता उकळलेलं आहे. सगळं काजू बदाम वरती आलेला आहे, पिस्ता, केसर, पाच पीड
पाच किलो.
पाच किलो पाच किलो. स्टार ग्रुपचे खजिनदार.
सर्व सर्व मंडळातर्फे कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
ट्रेंडिंगचा काय विषय?
आता ट्रेंडिंगचा विषय सुका पाटील आहे.
हा हा, आणि त्याचा मानकरी कोण आहे?
पंचवीस भाकऱ्या आहेत. आणि त्याचा मानकरी आपला साहिल पाटील आहे. पाटले शेजारी बसलाय.
हा, काय राहील का नाही?
पौर्णिमेच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त <clears throat> दूध उकळायला सुरुवात झालेली आहे. त्यानिमित्त सगळी फॅमिली, मित्र फॅमिली, शिवप्रतिष्ठान तरुण मंडळ दूध पिण्यासाठी उत्सुक आहे. पण काय त्याच्यावर चंद्र काय अजून याची वेळ झालेली नाही. मगास मगासपासून नुसतं दुधाकडे बघून बघून ती दूध आटून चाललंय.
चंद्र बघला कसा खुल्लाय हो.
आवाज तो ना काशीनाथ पाटील एवढा मधला.
सगळे मस्त म्हणजे असे गप्पा मारत बसलेले आहेत बघा. आणि आता वाजले तर अकरा वाजत आलेत. सगळे कसे निवांत गप्पा मारत बसलेले आहेत सगळे. काही दूध असं उकळतंय मस्त मध्ये. कसं आहे पाटील? हा बसलाय गेरो अजून
पाटलांना विचारा, यायला लागतंय,
यायला लागतंय. हा होय? पुढच्या वर्षी यायला लागतंय आता.
यायला लागतंय, यायला लागतंय, दूध पहिलंच लागतंय.
तर अशा तर अशा पद्धतीने आमचं आता दूध झालेलं आहे सगळं बनवून. आता बघा असे तुटून पडल्यात आता सगळी. आता कोण माघारी, आता माघारी कोण घेत नसते आता. हा राऊंड होय पप्प्या दादा अय किती राऊंड होते? ह्यो दुसरा आहे. हा होय किती राऊंड होते अजून?
असं जर चालू राहिलं तर गायला तीन टाइम भरा द्यायला लागते.
सगळे आता कसं दूध पित गप्पा मारत दुधाचा आनंद घेत आहेत. तर अशा तर तर अशाच पद्धतीने आमची अशी छानशी पार्टी झालेली आहे. आता सगळं पॅकअप वगैरे गुंडळून वगैरे सगळं काय कोणाचं मटेरियल दिलेलं आहे. तर चला मग गुड नाईट.